आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. आजच्या ध्वनिचित्रात राष्ट्रीय क्रीडा दिन, वारकरी संप्रदाय आणि संत ज्ञानेश्वर या विषयावरील व्याख्यान आणि स्वरनाद ब्रह्म कलामंचच्या मासिक संगीत सभेचा संपादित अंश आपण ऐकणार आहोत. राष्ट्रीय क्रीडा दिन गेल्या आठवड्यात साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया साईच्या केंद्रात झालेल्या विशेष कार्यक्रमात केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते विविध क्रीडा प्रकारात उल्लेखनीय काम करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी केलेल्या मार्गदर्शनपर भाषणात रक्षा खडसे म्हणाल्या,
तर आजचा हा कार्यक्रम आपला याच्यासाठी महत्वाचा आहे की आधी साई औरंगाबाद करून असं नाव होतं आणि आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण साई औरंगाबादचं नाव नामकरण हे साई संभाजीनगर म्हणून आज डिक्लेअर करतो, कारण की ह्या महाराष्ट्रासाठी आणि ह्या औरंगाबादला संभाजीनगर नाव देण्यासाठी खूप काही संघर्ष झालेला आहे. खूप काही लोकांनी गेल्या अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केला आणि आपल्या महाराष्ट्राचं दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे नेहमी आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाचं स्थान राहिलेलं आहे आणि म्हणून औरंगाबादचं नाव हे संभाजीनगर करण्यात आलं. आणि मला सुद्धा आज अभिमान वाटतोय की नॅशनल इन्स्टिट्यूट हे जे स्पोर्ट्सचं आहे त्याचंही आता इथून पुढे नाव हे औरंगाबाद न घेता साई सेंटर ऑफ संभाजीनगर हे घेतलं जाईल. आणि ह्या संभाजीनगर इन्स्टिट्यूटमध्ये जेही आपले ॲथलीट्स आहेत ते जेव्हा ट्रेनिंग करतील तर त्यांच्यासाठी सुद्धा अभिमानाचा क्षण असेल की त्यांना जेव्हा देशभरामध्ये कधी विचारलं जाईल की तुम्ही कोणत्या साईच्या इन्स्टिट्यूटमधनं ट्रेन केलेलं आहे किंवा ट्रेनिंग घेत आहे, तर त्यांनाही अभिमान वाटेल की ते सांगतील की आम्ही साई संभाजीनगरच्या इन्स्टिट्यूटमधनं आम्ही ट्रेनिंग घेत आहोत. त्याचबरोबर इथे आदरणीय कराड साहेबांनी पण सांगितलं की आजचा दिवस आपण नॅशनल स्पोर्ट डे म्हणून का साजरा करतो. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मेजर ध्यानचंदजींच्या जयंतीच्या अवसरवर हा आपण कार्यक्रम संपूर्ण देशभरामध्ये घेत असतो, पण ह्या वर्षी एक नवीन सुरुवात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वामध्ये क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि खास करून आमचे मंत्री आदरणीय मनसुखभाईंच्या मार्गदर्शनाने इथून पुढे प्रत्येक वर्षी नॅशनल स्पोर्ट डे हा संपूर्ण देशभरामध्ये तीन दिवसासाठी साजरा केला जाणार आहे. प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये हा नॅशनल स्पोर्ट डे साजरा करण्यासाठी तशा गाईडलाईन्स केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळ्या राज्यांना सुद्धा गेलेल्या आहे. मी सकाळपासून इथे जेव्हा सगळ्या ॲथलीट्सला भेटली, सगळ्यांशी चर्चा केली, सगळ्या कोचेसला भेटले, मी जेवढा आपला सपोर्टिंग स्टाफ आहे त्यांच्याशी चर्चा केली, तर खूप अभिमान मला पण वाटला की जिस तरह से यहाँ पे हमारे सभी एथलीट्स आप जिस तरह से ट्रेनिंग कर रहे हैं, जिस तरह से मेहनत कर रहे हैं और जो अचीवमेंट यहाँ मोनिका मैडम ने हम सबके सामने रखी, तो मुझे लगता है कि एक आने मतलब आने वाले दिनों में मुझे पूरा विश्वास है कि यहाँ पे जितने भी एथलीट्स हमारे आठ अलग अलग डिसिप्लिन में यहाँ पे प्रैक्टिस कर रहे हैं, तो आने वाले दिनों में मुझे पूरा विश्वास है कि काफी एथलीट्स हमारे आने वाले कॉमनवेल्थ गेम में, एशियन गेम में और ओलंपिक तक पहुंचेंगे और हमारे देश के लिए मेडल लाएंगे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मदिन नुकताच साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर इथं जीवन विकास ग्रंथालयाच्या वतीनं गेल्या शुक्रवारी संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक तथा व्याख्याते जयंत देशपांडे यांचं वारकरी संप्रदाय आणि संत ज्ञानेश्वर या विषयावर व्याख्यान झालं. आपल्या व्याख्यानात देशपांडे म्हणाले,
तीच पुन्हा तीच पद्धती आहे, इतर ठिकाणची पद्धती तीच आहे. केवळ दुस्वास आहे, केवळ स्वार्थ आहे, स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं आहे, लोकांची सावली पण अंगावरती पडू द्यायची नाही. मग माऊली म्हणले चांगदेवा आता पुढच्या वेळी आमचा चोखोबा बाजूला बसेल बरं का मला. आणि ती पंगत बसली ना नामदेवांच्या घरामध्ये, चोखोबा बाजूला बसले, सोयराबाई वाढायला आल्या, निर्मलानी काय चटणी लोणचं वाढलं, मुक्ताबाईमध्ये लुडबुड करू लागली. अशी पंगत कुणी बघितली होती त्या काळात? चोखोबा, गोरोबा, सावतामाळी, स्वतः साक्षात नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, त्या निर्मला, त्या सोयराबाई, मुक्ताबाई, जनाबाई, त्यामध्ये आणखी हे सगळे लोक एकत्र बसून जेवायला लागले. मग मला म्हणायचं की त्या आंदोलनापेक्षा ही जी प्रक्रिया वारकरी संप्रदायाने रुजवली मुळामध्ये, ती प्रक्रिया कितीतरी श्रेष्ठ प्रकारची होती. कुठला जातीभेद होता? खात नाही बस झालं एवढंच आम्हाला पाहिजे, पीत नाही बस झालं एवढंच आम्हाला पाहिजे, तुझी जात नको, तुझा धर्म नको, तुझं कुलवृत्तांत पण नको म्हणाले, तुझं संचित पण नको, तू कुणाचा मुलगा आहे ते पण नको, हरीची आता काळ अवघ्या दिशा, अशा प्रकारची भूमिका ते मांडत गेले. म्हणून त्या पंक्ती तिथे होऊ शकले. म्हणून चांगलं अभंग करता चोखोबाचा अभंग असतात. आता आम्ही म्हणतो ते स्त्री पुरुष समानतेमध्ये असं झालंय तसं झालं. कल्पना करून बघा की ती सोयराबाई लिहायला लागली ना, त्या अभंगाचा उलगडा आत्ता होत नाही ना. ज्यांनी तिथे विद्यापीठामध्ये अभ्यासनाच्या खुर्च्या उगवल्या त्यांना पण ते समजत नाही की सोयराबाईला नेमकं म्हणायचं काय याच्यावर, नाही समजत आणि समजणार पण नाही. वारकरी झाल्याशिवाय समजत नाही, हीच तर पंचायत आहे. त्याला वारकरी व्हावं लागणार.
वारकरी संप्रदायाने जे नेमकं केलं ना, कुणाच्या विरुद्ध आक्रोश, हे अनाक्रोश क्षमा माऊलींची ओवी आहे. आक्रोश करायचा नाही, काहीच करायचं नाही, आक्रोशच नाही, करत राहायचं करत राहायचं. याची भूमिका पण होती की या सगळ्या वेदवाङ्मयामध्ये, उपनिषदांच्या मध्ये व्यक्ती हा केंद्रस्थानी होता. माझं उन्नयन, मग माझ्या नंतर समाजाचं उन्नयन, अशा प्रकारची ती भावना होती. त्यामुळे हे सगळे काम कुठं करत गेले, व्यक्तीवरतीच काम करत गेले. संघटन करायची गरजच पडली नाही. जयंत देशपांडेच्या कानात येऊन सांगितलं की बाबा रे तू भेद करू नको, संपलं ना. जयंत देशपांडेच्या अंतःकरणामधली भेदाच्या वृत्तीचा जर विलय झाला तर मग वेगळं पुन्हा त्याच्यासाठी मोर्चा काढायची गरज नाही, संघटना बांधायची गरज नाही, काहीच नाही. व्यष्टीच्या ठिकाणी जे करू ते समष्टीच्या ठिकाणी परावर्तित तर होणार आहे. संघर्षात जायचंच नाही आम्हाला, कुणाच्या संघर्षात जायचं नाही. योग करतात ना, करा म्हणाले, काही हरकत नाही. तुम्हाला योग कुणी सांगितलं, कंपार्टमेंटलायझेशन थोडंच ते द्वापारे परिचर्या, करताय ध्यान, कली कलोत धारी कीर्तना, हे सांगितलंय, हे संगत सांगितलेलं आहे. असं थोडंच आहे की त्या कलियुगामध्ये ध्यान करतायत नाही, करा म्हणजे तुम्हाला ध्यान करायचं. कलियुगामध्ये ते हे करतायत नाही, योग करतायत नाही, करा ना, आमची काही हरकत नाही. पण माऊलींची भाषा, ते भाषा वैभव इतकं अप्रतिम आहे ना. त्यांना एकाने विचारलं की मग तो योगी जो असतो त्याची लक्षणं सांगा बरं, त्यांनी काय केलं पाहिजे काय नाही. तर ते म्हणजे त्याला थंडी वाजली ना तर त्यांनी पांघरून थंडीचं घेतलं, त्याला ऊन लागलं ना त्यांनी उन्हाचं उबदार पांघरून अंगावरती घेतलं पाहिजे, त्याला पाऊस लागला ना त्यांनी आकाशाचं पांघरून घेतलं पाहिजे. कुणाला शक्य होय, कुणाला शक्य? लोक हाकलून देतात, थोडं बाजूला व्हा, आमचं दुकान बंद पडेल, किती वेळ झाला, घंटाभर पावसात तुम्ही माझ्या दारात उभे, तरी आम्ही तिथून हलत नाही ना, आम्हाला एक थेंब अंगावर पडलेला सहन होत नाही. तिथे माऊली म्हणतात तिथे पाऊस आला ना तर मग जा बाहेर आणि ते आकाशाचं सगळं जे काही पांघरून आहे त्या पांघरुणामध्ये राहा. म्हणजे काय झालं आहे त्या निसर्गाने दिलेल्या स्थितीमध्ये. आणि मग तुला पुढे योग करायचा, इतकं सोपं नाहीये ना. माऊलींना माहीत होतं, म्हणजे अपशब्द म्हणून घेऊ नका, माऊलींना माहीत होतं कोणत्या गुणाच्या लोकांबरोबर आपला संबंध यायला लागलेला, यांची क्षमता काय आहे, यांचा संयम काय आहे, हे सगळं माऊलींना माहीत होतं. म्हणून माऊलींनी तो वेद प्रामाण्य असणारा, उपनिषदांनी सांगितलेला भक्ती संप्रदाय पुढे घेऊन जाण्याचं त्यांनी ठरवलं. आता मग हा पुढे घेऊन जायचा असेल तर त्याचं समर्थन करणारं साहित्य पण असलं पाहिजे. आणि मग ज्ञानेश्वरी त्या ठिकाणी आली. का ज्ञानेश्वरीचा विचार केला, का महाकाव्य लिहिलं नाही, का अन्य अन्य प्रकारचे माऊलींनी त्यांना ते वेदांना पुढे घेऊन जायचं होतं. माझ्या पुन्हा पुन्हा सांगण्याचा हेतू हा की ज्ञानेश्वर आणि वेद किती घट्ट होते एकमेकाशी, त्यांना वेदांना पुढे घेऊन जायचं होतं. वेदांनी जे सांगितलंय, वाचा बोलू वेदनीती जे तुकारामांच्या तोंडामध्ये आलं की नाही, त्याच्या मागे ज्ञानेश्वरांचा हात अट्टहास आहे, दुसरं काही नाही, अट्टहासाने मांडलंय त्यांनी. आणि म्हणून मग तो ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ त्या ठिकाणी आला. काय आहे ज्ञानेश्वरीमध्ये? कर्माचा सिद्धांत मांडला, योगाचा सिद्धांत मांडला, भक्तीचा सिद्धांत मांडला, सगळं सगळं मांडलं. आणि कर्माचा सिद्धांत मांडताना काय सांगितलं, या कर्मासहित भक्ती असली ना तर फारच मजा आहे.
योगाचा सिद्धांत मांडताना काय म्हणाले, योगी भक्त असला ना तर फार मजा आहे. म्हणजे काय आहे याचा सगळा अर्थ की तुम्ही योगी असा, तुम्ही कर्म मार्गाने जा, कुठल्याही मार्गाने जा, तुम्हाला तो शाश्वत आनंद पाहिजे असेल तर भक्तीशिवाय पर्याय नाही. इतकी सोपी मांडणी त्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून केली. ते भाषा वैभवाबद्दल आता बोलणं आपला विषय नाही, त्याच्यामध्ये बोलण्यामध्ये असेल पण नाही. काय त्या प्रतिमा ज्या वापरलेल्या आहेत अन्य अन्य प्रकारच्या, की नदी कुठपर्यंत असते, ती समुद्राला जाईपर्यंत असते, पाण्याची मासोळी जिवंत राहत नाही, हे अमृतानुभवामधून आलं. अशा वेगवेगळ्या प्रतिमा त्यांनी वापरल्या. खरं पाहिलं तर इतकं मला करता येते म्हणल्यानंतर रोज सकाळी उठून कविताच करायला पाहिजे. श्रीकांतरावच्या बरोबर माझी पण कविता रोज फेसबुकवर आली पाहिजे, हीच माझी भावना. अजिबात नव्हती. एक ज्ञानेश्वरी मला लिहायची, माझा तो हेतू आहे. आणि ज्ञानेश्वरी राहून जे सांगायचं उरलंय त्याच्यासाठी अन्य ग्रंथ निर्मिती केलेली, अमृतानुभव लिहिलेला आहे, ज्ञानाचा सगळा उपदेश त्या ठिकाणी केलेला आहे. आणि कसं होतं माहिती, कोण सांगते याच्यावरती पण अवलंबून आहे. माऊली सांगायला लागले, ज्यांना योग सगळाच पाठ आहे, योग्यांची माऊली आहे. जसं आम्ही म्हणतो आमची माऊली आहे, तशी योगी जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते म्हणतात ते आमची माऊली आहे. म्हणजे हे कुणाचे माऊली आहे त्याच्यावर खाली भांडणं व्हायले, त्या कर्मवाल्यांच्या मध्ये, योगवाल्यांच्या मध्ये आणि भक्तीवाल्यांच्या मध्ये. असा प्रचंड अधिकार असणाऱ्या माणसांनी हा वारकरी संप्रदाय स्थापन केलेला आहे, हेतुपूर्वक स्थापन केलेला आहे. तत्कालीन समाजामधली जी दुही माजलेली होती, लोकांचं जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता, प्रपंचाचे प्रश्न अधिक गंभीर होत चाललेले होते, परस्पर संबंधांमध्ये एक प्रकारचा दुरावा निर्माण झाला होता, दुराचार व्यभिचार हा शिगेला पोहोचलेला होता काही ठिकाणी. त्या सगळ्यावरचं उत्तर म्हणून वारकरी संप्रदाय आलेला आहे. म्हणून वारकरी संप्रदायाने ही चर्चा केली की तुम्हाला अंतरंग लक्षणाने वारकरी व्हावं लागेल, नाही तर होतं ना ते करतात ना लोक. मग जाऊन बघा कोणी गेले तर, माझा काही विरोध नाही, जावं लोकांनी आणि त्या देवतेला विरोध करायचा प्रश्नच नाही, ती सगळी विष्णूची रूपं आहेत. पण बालाजीकडे गेले की आमच्यासारख्या वारकऱ्याला रडू येते डोळ्यामध्ये.
स्वरनाद ब्रह्म कलामंचची मासिक संगीत सभा गेल्या शनिवारी छत्रपती संभाजीनगर इथल्या पन्नालाल नगर परिसरातल्या अष्टविनायक गणपती मंदिराच्या सभागृहात पार पडली. गायक अथर्व वैरागकर यांनी यावेळी शास्त्रीय गायन सादर केलं. ऐकूया या सादरीकरणाचा संपादित अंश.
होत सांज भरी रे ग म प ग म ग म प रे सा प प रे म प रे ग म नि रे ग ध नि प ध ध ध नि नि रे रे म रे प प प रे ग म प रे प ग प प रे म प सा नि ध म ध नि रे प म ग रे सा सा ज प रे.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.